वसई विरार मीरा भाईंदर पोलीस आयुक्त अंतर्गत असलेल्या काशीगाव पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोबाईल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात यश मिळवले आहे. 5 विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्या अब्दुल रहमान ताहीर बडू वय वर्षे 28 राहणार काठियावाड हॉटेलच्या मागे नालासोपारा पूर्व या चोराकडून विविध कंपनीचे 20 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. गेल्या 3 वर्षांपासून विविध ठिकाणी चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि यातील मोबाईल चोर आरोपी आता काशीगाव पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे राहुल चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त मीरा रोड विभागाचे महेश तोगरवाड, काशीगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पुजारी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अभिजित लांडे यांच्या टीमने केली आहे.